26 तारखेला माझा सहकारी मंगेश कालोखी यांची क्रूरपणे निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. त्यानंतर पोलीस डिपार्टमेंटकडनं आत्तापर्यंत 8 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना आता आज कोर्टात हजर करून 5 तारखेपर्यंत त्यांना PC देण्यात आलेली आहे. परंतु उर्वरित जे 3 आरोपी आहेत, ज्यांनी ह्या कटामध्ये सहभागी आहेत, त्या आरोपींना अद्यापपर्यंत पोलिसांकडनं अटक झालेली नाही आहे. पोलिसांवर राष्ट्रवादीकडून कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी दबाव आहे का, या संदर्भात पोलिसांना जाब विचारण्यासाठी आणि या आरोपींनी ज्या पद्धतीचं कृत्य मंगेश कालोखेच्या बाबतीत आपण पाहिलं की आपण त्या ठिकाणी CCTV फुटेजमध्ये ज्या क्रूरतेने मंगेशला मारण्यात आलेलं आहे, त्याच्या निषेधार्थ उद्या आम्ही सगळेच त्या ठिकाणी साईबाबा नगर खोपोली ते खोपोली पोलीस स्टेशन असा आम्ही कॅन्डल मार्च मंगेश कालोखेंच्या या क्रूर हत्येच्या निषेधार्थ आम्ही त्या ठिकाणी उद्या काढण्यात येणार आहे. आणि याच्यामध्ये आमच्या प्रमुख मागणी त्या ठिकाणी असेल की या सर्वच्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करा, यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करा, फास्ट ट्रॅकवर हा खटला चालला पाहिजे, यांना ताबडतोब फाशीची शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे. कारण अशा पद्धतीचा लोकशाहीमध्ये विजय मिळवल्यानंतर त्यांना पराजित झालेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीने क्रूरपणे त्यांना मारण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष काल कर्जतमध्ये येऊन त्या आरोपींच्या बाजूने त्या ठिकाणी सांगत आहेत की यांचा यात काय दोष नाही आहे. तर अशा पद्धतीची आता आपण पाहिलं की ज्या पद्धतीची हत्या मंगेशची केलेली आहे याच्यामध्ये सुधाकर घारे, भरत भगत यांचं फार मोठं पाठबळ रवी देवकर यांना त्या ठिकाणी आणि या सगळ्या आरोपींना त्या ठिकाणी होतं आणि ह्यांनी एकत्रपणे येऊनच प्लॅनिंग करून ही हत्या मंगेशची घडवलेली आहे. त्यामुळे सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष असताना अशा पद्धतीने आतापर्यंत आपण पाहिलं की ज्या पद्धतीने आज आपण बीडचं हत्याकांड ज्या दिवशी संतोष देशमुखांचं झालं त्याच्यामध्ये धनंजय मुंडेला सुद्धा पाठबळ देण्याचं काम सुनील तटकरेंनी केलं. त्याच्यानंतर सूरज चव्हाण त्यांनी त्या ठिकाणी हिंदू संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मारण्याचं काम केलं, त्याला सुद्धा पाठबळ देण्याचं काम सुनील तटकरेंनी केलं. या ठिकाणी सुधा घारेंनी हे प्लॅनिंग करून माझ्या मंगेश कालोखीची नगरसेवकाच्या पतीची हत्या या ठिकाणी क्रूरपणे करण्यात आलेली आहे आणि त्यात तो आरोपी असताना सुद्धा त्याला सुद्धा वाचवण्यासाठी सुनील तटकरे कर्जतमध्ये येतात. आज तर मला या ठिकाणी आल्यानंतर मंगेशच्या परिवाराने अजून एक धक्कादायक बातमी या ठिकाणी सांगितलेली आहे की जो आरोपी याच्यामध्ये जो बॉडीगार्ड रवी देवकरचा जो होता, ज्यांनी मंगेशवर जवळजवळ 13 वार एकट्याने केले, जर आपण फुटेजमध्ये जर आपण पाहिलं तर 13 वार एकट्या त्या बॉडीगार्डने त्या ठिकाणी रवी देवकरच्या केलेले आहेत. तो बॉडीगार्ड हा वाल्मिक कराडचा साथीदार आहे आणि वाल्मिक कराडच्या बरोबर त्याच्या पेजवर पण त्याचं नाव आहे किंवा त्याच्या ग्रुपवर तो आहे आणि अशा पद्धतीने तो धनंजय मुंडेच्या याच्यावर पण आहेत, त्या गडावरचे पण त्याच्यावरचे फोटो आहेत, त्याच्याकडचे सगळे आज फुटेज आता फोटो आम्हाला आज मिळालेले आहेत. तर याचा अर्थ तो बाहेरचा काय त्या ठिकाणचा भैया किंवा कोण नाही, तर तो ह्या बीडमधलाच असणारा गुन्हेगार आहे आणि तो तिकडनं वॉन्टेड येऊन या ठिकाणी रवी देवकरनी त्याला खास ही हत्या करण्यासाठीच त्या ठिकाणी आणलेलं होतं. म्हणजे हे सगळं राष्ट्रवादी कनेक्शन आहे. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि आता हा रवी देवकरनी आणलेला हा जो बॉडीगार्ड आहे हा सुद्धा त्या ठिकाणी बीडचाच असल्यामुळे त्यांनी क्रूरपणे मंगेशची हत्या करण्यासाठी मध्ये त्याचा सहभाग सर्वात मोठा आहे. त्यांनी 13 वार जवळजवळ मंगेशवर केलेले आहेत आणि अशा पद्धतीचं हे कृत्य हे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केलेलं असताना सुद्धा सुनील तटकरेंनी ज्या पद्धतीने आज काल कर्जतमध्ये येऊन त्यांना पाठबळ देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांनाच परत त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न सुनील तटकरे त्या ठिकाणी करत आहेत. आमची पोलीस प्रशासनाला या ठिकाणी विनंती राहील की आपण त्या आरोपींना तात्काळ त्या ठिकाणी अरेस्ट करावी, नाहीतर उद्या कॅन्डल मार्च झाल्यानंतर आम्ही सगळेजण त्या ठिकाणी पोलीस स्टेशनलाच बसून राहू आणि जोपर्यंत आमच्या आरोपींना अटक केली जात नाही त्या आरोपींना तोपर्यंत आम्ही तिथनं हलणार नाही. कारण आता आम्ही वरिष्ठांना सुद्धा त्या ठिकाणी शिंदे साहेबांना सुद्धा कळवलेले आहे, शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितले की यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, फास्ट ट्रॅकवर हा खटला चालला पाहिजे आणि ह्यांना स्पेशल PP सुद्धा आपण नेमण्यासाठी सांगितलेले आहेत. परंतु ह्या आरोपींना, सगळ्या आरोपींना अरेस्ट झाली पाहिजे. यांना वाचवायचं काम जर वरिष्ठ राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते जर करत असतील तर शिवसेना त्या ठिकाणी गप्प बसणार नाही. संपूर्ण खोपोली शहर आणि संपूर्ण कर्जत मतदारसंघ आम्ही एकत्रपणे येऊन महाराष्ट्रातले शिवसैनिक सगळे आमदार माझे मी एकत्रपणे या ठिकाणी बोलवणार आणि जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई केली जात नाही, त्यांना अरेस्ट केली जात नाही, तोपर्यंत आम्ही खोपोली पोलीस स्टेशनवर हलणार नाहीत.
सर, आता स्पेसिफिक कुणावर कारवाई व्हावी अशी मागणी आहे, काय नाव, नेमकी नाव?
जे आता FIR मधले राहिलेले आरोपी आहेत, सुधाकर घारे, भरत भगत, त्याच्यानंतर तो चव्हाण, हे जे जे आणि ज्याच्यामध्ये जे अजून सहभाग ज्यांचा इन्व्हेस्टिगेशनमध्ये जे जे आता पोलिसांसमोर आलेले आहेत ते सगळ्या आरोपींवर त्या ठिकाणी तात्काळ अटक केली पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अजून या ठिकाणी सांगतो की ज्या दिवशी मंगेशची हत्या झाली त्याच दिवशी संध्याकाळी सुधाकर घारेचा भाऊ महेंद्र घारे यांनी सुद्धा त्या ठिकाणी सोशल मीडियावर स्टेटमेंट त्या ठिकाणी दिलेली आहे की आता दुसरा नंबर भासेचा आहे. भासे कोण, तर हा संकेत भासे हा माझा भाचा आहे, हा नगरसेवक आहे. म्हणजे पहिला नंबर त्यांनी मंगेश कालोखेंचा लावला आणि दुसरा नंबर भासेंचा लावणार आहेत असं जाहीरपणे राष्ट्रवादीच्या सुधाकर घारेंचा भाऊ महेंद्र घारे त्या ठिकाणी बोलत आहे. याच्यापेक्षा अजून एव्हिडन्स पोलिसांना काय हवा आहे?
की ते ह्याच्यामध्ये या सगळ्यांचा सुधाकर घारेचा सहभाग आहे हे स्पष्ट त्या ठिकाणी होत आहे. भरत भगत हा त्याचा रवी देवकरचा खास मित्र आहे, तो सातत्याने या ठिकाणी इलेक्शनमध्ये त्याला पाठबळ देण्यासाठी आणि हे सगळं करण्यासाठी येत होता आणि हे सगळे यांनी एकत्रपणेच येऊन यांनी हे कृत्य केलेलं आहे, म्हणून यांना तात्काळ अरेस्ट झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
सर, तटकरेंनी देखील SIT चौकशीची मागणी केली, याकडे आपण कधी?
तटकरे हा खोटा माणूस आहे, त्यामुळे तो खोट्या मागण्या सगळ्या करत बसणार, परंतु तो करणार काही नाही. त्याला पूर्णपणे त्याला हे त्या ठिकाणी त्याच्या लोकांनी केलेलं कृत्य जे आहे ते त्याला राजकीय दबावापोटी त्यांना दाबायचं आहे, परंतु ते आम्ही दाबून देणार नाही. ही लोकशाही आहे आणि आम्ही सुद्धा सत्तेमध्ये त्या ठिकाणी आहोत. मी सुद्धा सत्तेमधील आमदार आहे. माझ्या लोकांची त्या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्याची हत्या होत असताना त्या ठिकाणी आम्ही गप्प बसणार नाही. तटकरेंनी किती जरी प्रयत्न त्या ठिकाणी केला तरी ह्या आरोपींना जोपर्यंत सजा होत नाही तोपर्यंत शिवसैनिक आम्ही सगळे शांत बसणार नाही आहोत.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.